राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर पक्षानं आगामी रणनीती निश्चित करण्यासाठी मुंबईमध्ये एक मोठी बैठक घेतली. या बैठकीत Sharad Pawar, खासदार सुप्रिया सुळे आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यासह पुणे, पिंपरी चिंचवड आणि इतर महापालिकातील पदाधिकारी उपस्थित होते. मात्र या सगळ्या बैठकीत Sharad Pawar यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की स्थानिक पातळीवरील नेत्यांना आघाडी आणि युतीचं गणित पाहून निर्णय घेण्याचं पूर्ण स्वातंत्र्य असेल, परंतु भाजपसोबत कोणत्याही परिस्थितीत जाण्याची परवानगी नाही. त्यांनी ठामपणे सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विचारसरणीत मूलभूत फरक आहे. दोन्ही पक्षांच्या कार्यपद्धती एकमेकांच्या विरोधात आहेत आणि त्यामुळे निवडणुकांमध्ये भाजपशी कोणतीही युती होणार नाही हे स्पष्ट आहे. पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं की पुणेकर भाजपच्या कारभाराला, वाढत्या गुन्हेगारीला, ढासळत्या शहर सेवांना कंटाळलेत. शहरात नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यात अपयश आल्याने जनतेत प्रचंड नाराजी आहे. अशा परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गट जनतेच्या हिताचा विचार करणारा पक्ष म्हणून पुढे येईल आणि आगामी महापालिका निवडणुकीत आघाडीवर राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रशांत जगताप यांच्या या विधानावरून हे स्पष्ट होतं की पक्ष पुण्यात स्वतंत्रपणे आपली ताकद दाखवण्यासाठी सज्ज झालाय. Sharad Pawar यांनी नेत्यांना दिलेल्या सूचनांनुसार प्रत्येक स्थानिक युनिटनं आपापल्या क्षेत्रातील आघाडीचं गणित पाहावं, पण कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत हातमिळवणी करू नये. पक्षाच्या तत्वांना धरून निर्णय घेणं हीच खरी निष्ठा असेल असा संदेश त्यांनी दिला. त्यांनी सांगितलं की सत्तेसाठी विचारसरणीवर तडजोड करणं योग्य नाही. जनतेचा विश्वास मिळवायचा असेल तर पक्षाच्या भूमिकेत सातत्य आणि पारदर्शकता आवश्यक आहे आणि म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटानं आपली भूमिका स्पष्ट ठेवली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड हे राज्यातील अत्यंत महत्त्वाचे राजकीय आणि औद्योगिक केंद्र आहेत. गेल्या काही दिवसात या दोन्ही शहरांमध्ये भाजपचं वर्चस्व राहिलं असलं तरी वाढती गुन्हेगारी, ट्रॅफिकची समस्या, पायाभूत सुविधांची अधोगती यामुळे जनतेत नाराजी असल्याचं दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर Sharad Pawar गटानं स्थानिक संघटनांना बळ देण्यावर भर केलाय. अनेक पर्याय खुले असले तरी भाजपसोबत कोणतीही जुळवाजुळव होणार नाही हे ठामपणे यावेळी सांगण्यात आलं. राजकीय तज्ज्ञांच्या मते Sharad Pawar यांचा हा निर्णय म्हणजे पक्षाच्या विचारसरणीचा पुनरुच्चार आहे. सत्तेसाठी कोणतीही तडजोड न करता विचारांशी प्रामाणिक राहणं ही राष्ट्रवादी काँग्रेसची ओळख आहे आणि यामुळे आगामी महापालिका निवडणुकांमध्ये Sharad Pawar गटाला स्वतंत्रपणे स्वतःची ताकद दाखवण्याची संधी मिळेल. बैठकीनंतर Sharad Pawar यांनी माध्यमांना सांगितलं की पक्ष जनतेच्या प्रश्नावर, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवेल. भाजपचा कारभार लोकांच्या विरोधात गेला आणि नागरिकांना अडचणींना उत्तर देण्यात सत्ताधाऱ्यांना अपयश आलं आणि त्यामुळे आता जनतेचा विश्वास परत मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस कटिबद्ध आहे. या संपूर्ण घडामोडीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसनं सत्तेसाठीच्या राजकारणाऐवजी विचारसरणीला प्राधान्य दिलंय. Sharad Pawar यांनी घेतलेला हा निर्णय फक्त निवडणूक धोरण नसून तो पक्षाच्या नैतिक भूमिकेचं प्रतिबिंब आहे. आता सर्वांचं लक्ष लागलंय की या निर्णयाचा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर काय परिणाम होतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राजकारणात किती प्रभावी ठरते. मात्र या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? याचा सगळा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला होईल का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.